सर्कल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीला काही दिवस उरले आहेत, त्यापूर्वीच अनेक ओपिनियन पोल समोर आले आहेत. हे ओपिनियन पोल राजकीय नेत्यांची झोप उडवणारे आहेत. त्यामुळेच नुकत्याच हाती आलेल्या ओपिनियन पोलनुसार विधानसभेला कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि महाराष्ट्रात कोण बिग बॉस ठरणार आणि कोणत्या पक्षाला हादरा बसणार हे जाणून घेऊयात. टाइम्स नाऊ आणि मॅट्रिझनं एक सर्वे केला आहे. या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा फटका बसणार आहे. कारण ठाकरे विधानसभेत कमीत कमी सव्वीस ते जास्तीत जास्त एकतीस जागा जिंकण्याचा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये दर्शवण्यात आलेला आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेला चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअर मिळण्याचा अंदाज आहे. सर्वेनुसार ठाकरेंच्या तुलनेत शिंदेच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स राहिला तर विधानसभेत त्यांना कमीत कमी बेचाळीस ते जास्तीत जास्त बावन्न जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शिंदेंना सहा पॉईंट आठ टक्के वोट शेअर मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सर्वेनुसार ठाकरेंच्या तुलनेत शिंदे वरचढ ठरताना दिसत आहे. तर महाराष्ट्रात कोणता पक्ष बिग बॉस ठरणार आहे ते या सर्वेनुसार जाणून घेऊया. टाइम्स नाऊ आणि मॅट्रिझ मॅट्रिझच्या अंदाजानुसार महाराष्ट्र राज्यात भाजप सव्वीस पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह त्र्या कमीत कमी त्र्याऐंशी ते जास्तीत जास्त त्र्याण्णव जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ओपिनियन पोलनुसार विधानसभेत भाजप महाराष्ट्रात बिग बॉस ठरताना दिसतोय. लोकसभेत काँग्रेस महाराष्ट्रात बिग बॉस ठरला होता. आता विधानसभेत हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. भाजपचा घटक पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना सहा पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह कमीत कमी बेचाळीस ते जास्तीत जास्त बावन्न जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी दोन पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह कमीत कमी सात ते जास्तीत जास्त बारा जागा जिंकण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तविण्यात आला आहे. टाइम्स नाऊ आणि मॅट्रिक्सच्या अंदाजानुसार लोकसभेत महाराष्ट्रात बिग बॉस ठरलेला काँग्रेस विधानसभेत ठाकरे आणि पवारांपेक्षा जास्त जागा जिंकताना दिसतोय.
काँग्रेस सोळा पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह कमीत कमी अठ्ठावन्न जागा ते जास्तीत जास्त अडुसष्ट जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तर ठाकरेंची शिवसेना चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह कमीत कमी सव्वीस ते जास्तीत जास्त एकतीस जागा जिंकण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. आणि शरद पवारांची राष्ट्रवादी दहा पॉईंट एक टक्के वोट शेअरसह कमीत कमी तीन ते जास्तीत जास्त आठ जागा जिंकण्याचा अंदाज या पोलमध्ये वर्तविण्यात आला आहे. अशा प्रकारे राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीसचा आकड्याचा आकडा हा गरजेचा आहे. त्यामुळे ओपिनियन पोलमधील अंदाजानुसार विधानसभेत महायुतीला एकशे सदोतीस कमीत कमी एकशे सदोतीस तर जास्तीत जास्त एकशे बावन्न अशा जागा जिंक मिळण्याचा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस तर जास्तीत जास्त एकशे चौवेचाळीस जागा जिंक मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती राज्यात सरकार स्थापन करण्याचा अंदाज या ओपिनियन पोलमधून व्यक्त झाला आहे.